आणि अ, चायनाचा रेकॉर्ड मोडला आपण सेल्फी विथ मातीचा, ग्रीनिज बुकमध्ये आपली नोंद झाली. त्याच्यानंतर जी ट्वेंटी पुण्यामध्ये जो झाला त्याच्यामध्ये प्रत्येक अ, शहराला एक एक इव्हेंट दिला होता. तो आम्हाला दिला होता प्रामुख्याने I T संबंधी, सॉरी इन्फ्रास्ट्रक्चर संबंधी. पण तो पुण्याने इतका चांगला केला की त्या विदेशातून आलेल्या साधारणतः अडुसष्ट देशांमधले लोक उपस्थित होते, त्यांनी इतकी वाहवा केली. त्यानंतरचे दोन जी ट्वेंटीसुद्धा पुण्याला करावे लागले. आम्हाला त्याच्यामध्ये कष्ट पडले याचं दुःख नसतं, परंतु लोकांनी ॲप्रिसिएट केलं. मी कशासाठी उदाहरण देतो आहे आणि शेवटचं एक उदाहरण देतो. कशासाठी उदाहरण देतो की हे आपल्याला इथे करायचं आहे. काल परवाकडे खूप वर्तमानपत्राने डोक्यावर घेतला असा एक बुक फेस्ट झाला, पुस्तक महोत्सव झाला. अ, केंद्र सरकारची एक नॅशनल बुक ट्रस्ट नावाची यंत्रणा आहे, एन बी टी, तर ते संपूर्ण देशभर अशा प्रकारची पुस्तक प्रदर्शन भरवतात. अकरा कोटीची पुस्तकं विकली गेली, साडेआठ लाख पुस्तकं विकली गेली आणि साडेचार लाख लोकांनी व्हिजिट दिली. बाकी तर त्याचं वर्णन खूप मोठं आहे. मी ही सगळी वर्णनं पुण्यात काय केलं हे सांगण्यासाठी केली नाही. तर असा एक नाट्य नाट्यसंमेलन करूया की जो रेकॉर्ड होईल. म्हणजे मी ग्रीनिज बुकशी होतो बोलतो की तू काय ह्या आमच्या इव्हेंटला रेकॉर्ड करायचं असेल तर काय मॅक्झिमम आम्ही केलं पाहिजे. पण ग्रीनिज बुक हा वेगळा भाग झाला. आलेल्या लोकांनी त्यांच्या मनामध्ये हा रेकॉर्ड निर्माण केला पाहिजे की आजपर्यंत अशी व्यवस्था झाली नाही आणि ह्यापुढे सुद्धा व्यवस्था करायला करायचं असेल तर एखाद्या शहराला ते अंगावर घेताना धाडस करावं लागेल. अशा व्यवस्था आपल्याला उभ्या करायच्या आहेत. आणि व्यवस्था म्हणजे काय, तर प्रत्येकाला जाताना एक सोन्याचं नाणं द्यायचं नाही आहे. त्याला वाटलं पाहिजे की बा लोक खूप प्रेमळ आहेत, त्यांनी आपली जेवणाची चौकशी केली, राहण्याची चौकशी केली, आपल्याला कुठेतरी सिद्धेश्वर मंदिरात जायचं असेल त्यात मदत केली, पंढरपूरला जायचं असेल त्यात मदत केली. ज्या ज्यावेळेला असं संमेलन लोक येतात त्यावेळेला त्यांच्या ह्या आणखी काही अलाइड अपेक्षा असतात की बाबा मी पंढरपूरला जाऊ, अक्कलकोट कुठे लांब आहे, ऐंशी किलोमीटर, आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे. तर असं सर्वार्थाने येणाऱ्याला प्लीज करणं जे म्हणतो आपण की त्याला प्रसन्न वाटणं, आपल्या घरी आलो असं वाटणं, अशा व्यवस्था आपण उभे करू. अ, दर आठवड्याला पालकमंत्री म्हणून यायचा मी संकल्प केला आहे. त्यात कधीतरी चुकलं की, अ, लगेचच, अ, दादा कुठे आहेत अशा प्रकारची वर्तमानपत्रातून विचारणा होते. पण माझ्याकडे दोन दोन जिल्हे पालकमंत्री म्हणून आहेत आणि, अ, सगळ्यात महत्त्वाचं पुणं आहेच, मुंबई आहे स-, मंत्री म्हणून, आणि कोल्हापूरचं घर मी काही बदललेलं नाही, त्यामुळे कोल्हापूर आहे. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये कधी कधी चुकतो आठवडा, पण ह्या संमेलनाच्या निमित्ताने असं ठरवू की, अ, अ, ती जी रिक्वायरमेंट आहे की आचारसंहिता लागण्यापूर्वी सर्व निधी एकदा, अ, मार्गी लावला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आणि संमेलनासाठी सुद्धा पुढचं महिनाभर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पूर्ण तीन दिवस मिळून येऊन राहणार आहे.
पण त्याच्या आधीचा महिना दर आठवड्याला मी येईन आणि ज्या ज्या व्यवस्था आपण करायचं म्हणून ते करू. आज संध्याकाळी आपण एक चांगला उपक्रम केला आहे की शहरातल्या सगळ्या टॉपर्सना आपण चहाला बोलवलं आहे. म्हणजे पत्रकारी आहेत, व्यापारी आहेत, उद्योगपती आहेत, काही कॉलेजचे प्राचार्य आहेत, काही बँकांचे चेअरमन आहेत. सध्या एकशे वीस जणांची यादी केली आहे. अजूनही वेळ असल्यामुळे एखादं नाव त्यात जोडायला हरकत नाही, कारण ते काय सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. त्यात मी सगळ्यांना आव्हान करणार, मी मी पहिला अडीच लाखाचं घोषित केलेलं चेक आज देणार त्या कार्यक्रमामध्ये आणि मग लोकांना आव्हान करणार की बाबा लोकांसांगे ब्रह्मज्ञानाने मी माझे अडीच लाख दिले आहेत, बाकी नियोजनमधून चांगली अमाऊंट आज मी कलेक्टरांशी बोलून द्यायला लावतो. मी कुलगुरूंना म्हटलं की कुलगुरू सर आपल्याला विद्यापीठ म्हणून काही द्यायला पाहिजे, तर मी आज आव्हान करणार आहे की बाबा मी माझ्या अडीच लाखाने सुरुवात केली, तुम्ही पण चांगली भरीव हे द्या. कारण प्रशांत हा आमचा बहुतेक विद्यार्थी परिषदेत वाढलेला कार्यकर्ता. विद्यार्थी परिषदेत अशी सवय आहे की कार्यक्रमाला लागणार एक रुपया, तर त्यानिमित्ताने दहा रुपये उभे करून पुढच्या काही वर्षांची व्यवस्था, म्हणजे चांगलाच हेतू असतो. आणि त्यामुळे त्यांनी पण असाच विचार केला आहे की जरा आम्हाला बरे पैसे उभे करू द्या, म्हणजे पुढचे एक चार पाच वर्ष नाट्यप्रेमींची सेवा आम्हाला करता येईल. आमच्या जिल्ह्यात सहा ब्रँचेस आहेत, त्यांना आम्हाला काही पैसे देता येईल. तर मला असं वाटतं की प्रशांतला मी असं म्हणेन, बापूंना त्यांनी बोलायला लावलं आणि जो शाल बिल दिली ना तो त्याचाच भाग आहे. त्याला मराठीमध्ये आमच्या गावामध्ये आवळा देऊन कोवळा काढणं म्हणतात. याच्या वतीने महाराष्ट्रामध्ये शंभरावं नाट्यसंमेलन सहा ठिकाणी व्हायचं आहे, ज्याचा उल्लेख दादा साळुंकेने केला की एका विभागात एकच होणार असं असूनही आपल्याला पुणे विभागामध्ये एक पिंपरी चिंचवडला होणार असूनही दुसरं सोलापूरला मिळालं आहे. त्याचा अर्थच असा आहे की आपण अतिशय निर्णय घेणाऱ्यांना माहिती असावं आणि त्यामुळे अशी जी सहा विभागीय नाट्यसंमेलन व्हायचे आहेत त्यातलं एक इथे व्हायचं आहे, ते सव्वीस ते अठ्ठावीसला व्हायचं आहे. वीस तारखेपासूनच कार्यक्रम सुरू होतील. त्याचं एक कार्यालय असावं, ते कार्यालय शक्यतो ज्या कॅम्पसमध्ये हा नाट्यसंमेलनाचा कार्यक्रम होणार आहे त्याच कॅम्पसमध्ये असावं, म्हणजे उभारणी करणार करताना बाकी व्यवस्था करताना सोपं पडतं. त्याप्रमाणे इथे आज आपण हे कार्यालय सुरू करतो. आपल्या सगळ्यांचं भाग्य असं की आज भाऊंचा भाऊंची एंट्री झाली की आपण लगेच हसायला लागतो. असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे ताणतणाव राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये असताना भाऊंसारखे व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना प्रसन्न ठेवण्याचं काम करतात. नाटकामध्ये त्यांची एंट्री झाली की पुढे काय आहे ते नंतर लोक पहिले हसायला लागतात. तर ते भाग्य आपलं असं की त्यांचं आज नाटक आहे आणि त्या निमित्ताने आपल्याला उद्घाटक म्हणून ते लाभले. असे अतिशय सगळ्यांच्या मनामध्ये स्थान निर्माण करणारे भाऊ कदम व्यासपीठावर उपस्थित आहेत.
या विद्यापीठाचे नव्याने कुलगुरू झाले आणि ॲडिशनल चार्ज नांदेड विद्यापीठाचा ज्यांच्याकडे आहे असे कुलगुरू प्रकाशजी महानवर आहेत की ज्यांनी ही इच्छा व्यक्त केली आहे की काही नाट्यसंमेलनाचे इव्हेंट, कार्यक्रम, उपक्रम हे त्यांच्या कॅम्पसमध्ये व्हावेत आणि त्याची सगळी व्यवस्था ते करायला तयार आहेत. जे अठ्ठ्याऐंशीवं अधिवेशन झालं, साहित्य संमेलन झालं, त्यावेळेला स्वागताध्यक्ष होते असे किंवा स्वागताध्यक्ष बहुतेक सुशीलजी होते आणि ज्यांनी खूप वेळ दिला असे माजी आमदार आणि त्यातले बारकावे ज्यांना माहिती आहे तसे माजी आमदार प्रकाश येलगुलवार उपस्थित आहेत. या राज्याचे माजी मंत्री आणि आधी वाक्य म्हटलं तेही बरोबर, नंतर वाक्य म्हटलं तेही बरोबर. आधी वाक्य म्हटलं गेलं की कमी तिथे बापू, मग आमचा प्रशांत फार हुशार आहे, तो आवळा देऊन कोवळा काढतो. त्यामुळे पुढे जाऊन त्याने असं म्हटलं की बापू तिथे कमी नाही असं ना, लगेच बापूने आपल्याला काय संमेलन द्यायचं त्याचं पक्क करून टाकलं. असे माझे खास माजी मंत्री सुभाष बापू देशमुख आहेत. मूळ सोलापूर जिल्ह्यातले, बरेच वर्ष पत्रकारिता ज्यांनी सोलापुरात केली, मध्ये थोडा गॅप घेतला ज्याच्यामध्ये यूट्यूब चॅनल याच्यावर खूप त्यांनी काम केलं, त्यांची एक संघटना बांधली आणि आता फ्री प्रेस जर्नलचे जे प्रमुख संपादक झाले तसे आपल्या सगळ्यांचे मित्र राजा माने उपस्थित आहेत. या सगळ्या अच्छा प्रकाश येलगुलवार आपण मेलनाचं पंचवीस लाख रुपये भोजनाचं बिल वगैरे तुम्ही द्याल का? <laughs> त्यावेळेला हे बाबा तुम्ही शाल परत घेऊन जा असं काही तुम्ही म्हणणार नाही. त्यामुळे गमतीचा भाग सोडा, मला काही ते फार अवघड वाटत नाही. हा, इथला कंटेंट जो आहे तो तुमचा तुम्ही बघा की मग कोणाला आणायचं, कुठलं नाटक लावायचं, कुठलं परिसर, भाऊंची मदत घ्या त्याच्यामध्ये. आता तुम्ही एक खूपच मोठं टार्गेट माझ्यासमोर ठेवलं आहे आणि माझे गुरु नेहमी मला सांगायचे की तू नेहमी तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त काम घे, म्हणजे मग तुझी क्षमता वाढते. तसं मला त्यांनी अमिताभ बच्चनला आणण्याचं, तर नाना पाटेकर म्हटलं तुम्ही इथूनच आत्ता लावतो फोन त्यांना, काय नाना कुठे आहे, तर ते येतील लगेच आणि ॲडजस्ट करून येतील. पण अमिताभ बच्चनांशी कधी माझ्याशी डायरेक्ट भेट नाही झाली आणि फुकाचं सोंग आणण्याचा माझा स्वभाव नाही. अमिताभ रोज सकाळी चहा पितो आम्ही असं नाही माझं. <laughs> त्यामुळे मी जरा त्या दृष्टीने आता वाटचाल सुरू करतो की पहिलं पत्र आज हिंदीमधलं त्यांना पाठवू आणि मग मी त्यांना भेटतो आणि म्हणतो की सारी व्यवस्था हम करेंगे, लेकिन आप आइए. साधारणतः माझ्या आयुष्यामध्ये मी मनात ठरवलं तर ते त्याचा एक असा एक परिणाम होतो की ते पूर्ण होतं. त्यामुळे मला आता काही अडचण वाटत नाही. लगेच बसल्या बसल्या एक नाव माझ्या डोक्यात आलं की ते त्यांच्या खूप जवळचं आहे, आमदार आहेत आणि त्यांच्या खूप जवळचे आहेत, त्यांना मी लगेच गाडीत बसलो की फोन करतो की म्हणजे आपल्याला माहिती असतं मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार हे या सगळ्या कलावंतांशी खूप जोडले आहेत. तर मी आशिषची जबाबदारी करतो की आशिष त्यांच्या ज्या व्यवस्था कराव्या लागतील त्या त्यांच्या स्टाईलने आम्ही करू.
चार्टर फ्लाईटने आणण्यापासून, पण तू जरा त्यांना आण तर मला असं वाटतं ते होईल. तेव्हा असं जो कंटेंटमधला आम्ही करण्याचा पार्ट आहे तो सांगा, पण बाकी कंटेंट तुमचा की कुठली नाटकं आणायची, ती कशी आणायची वगैरे वगैरे. मी स्वागताध्यक्ष म्हणून आपल्याला आव्हान करतो आणि आपल्याला आव्हान करताना मलाही बजावतो की आपण ही जबाबदारी खूप झोपेत न घेता जागे असताना घेतली आहे आणि त्यामुळे आपल्याला ती पूर्ण करायची.